हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:30. चहा वगैरे झालेला आहे. आज चहा बरोबर मस्त घावणे खायचा मूड होता, तर त्यासाठी घावणे केलेले. तीनच घावणे केलेले, एक बाबासाठी सिद्धूच्या आणि एक सिद्धूसाठी, एक मायासाठी. तर बाबा तर चहासोबत घावणे खात नाही, मग त्यांनी शेजवान चटणी घेतली होती खायला आणि आम्ही दोघींनी चहासोबत घावणे खाल्लेत मस्तपैकी. तर इथे तुम्ही बघू शकता पपई, छोटी पपई आणली होती. बाबाला पपई खूप आवडते, सिद्धूच्या बाबाला, तर त्यासाठी आठवडी बाजारमधून पपई आणली होती. तर हाफ कट केली आहे, हाफ ठेवून देते अशीच, पिकली आहे चांगली, बघू शकता तुम्ही. आणि इथे घावणे खाऊन झालेले आहेत मस्तपैकी. पपईची साल तोंडाला लावावीशी वाटते चेहऱ्याला. लहानपणी कोणतंही फळ खाल्ल्यानंतर किंवा टोमॅटो वगैरे असं चेहऱ्याला लावायची सवय होती, तर आता ते अचानक आठवलं, तर आता पपईची साल लावते मी जरा चेहऱ्याला. हे बापाला देऊया. बाबाला पपई खूप आवडते. सिद्धूला केळी सोडून बाकी कोणतंच फळ आवडत नाही. माझं असं काय नाही, मी खाते कधी कधी, कधी कधी खात नाही. Natural way to feel fresh. लहानपणी खूप लावायचो आम्ही कलिंगड वगैरे. आजी आई कापायला बसली की मग साली त्याच्या घेऊन लावायचो, काकडी वगैरे डोळ्यांवरती ठेवायचो. मग आता कामामुळे जमत पण नाही, आठवण पण राहत नाही आणि लावण्याची इच्छा पण होत नाही. आज बऱ्याच दिवसांनी मी काहीतरी लावते चेहऱ्याला, बरं वाटतं, थंड थंड फ्रेश वाटतं. थोडा वेळ असंच ठेवते. तर रोज कालवण आणि भाजी काय काय करायची तर प्रश्न असतोच. तर वांगी आहेत, वांग्याचं कालवण करते, 2 वांग्यांचंच करते. आणि आठवडी बाजारमधून हा lal math आणला होता काल, तर तो करणार आहे. एकच जुडी आहे लाल माठची. मेथीच्या 2 जुड्या आणल्या होत्या, त्या सकाळी केल्या. मग आज पालेभाज्या डे झाला आमचा. सकाळी 2 जुड्या मेथी आणि आता lal math खाणार आहोत. तर आज तुम्हाला मी लसूण खोबरं वापरून वांग्याचं कालवण दाखवणार आहे.
तर इथे मी टोप ठेवला गॅसवरती तापत आणि वांग्याचं कालवण करणार आहोत. त्यासाठी 2 वांगी घेतली आहेत, 4च भाग केलेत एका वांग्याचे. वांग्याचं कालवण ना आमच्या आई खूप छान करतात. वांग पर्सनली मला नाही आवडत जास्त, भरताचं वांग म्हणजे वांग्याचं भरीत आवडतं, भरलेलं वांग आवडतं. नागपुरी वांगी असतात ती खाते मी आवडीने. तर आता 1 ते 1.5 चमचा इतकं तेल टाकलेलं आहे. तर लसूण खोबऱ्याचंच आपण कालवण करणार आहोत. त्या दिवशी शेंगाचं कालवण दाखवलं होतं, शेवग्याच्या शेंगाचं कालवण दाखवलं होतं लसूण खोबरं वापरून. आज वांग्याचं कालवण दाखवत आहे. तेलामध्ये आपण लसूण खोबरं टाकणार आहोत. हिंग टाकते थोडंसं, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा मालवणी मसाला, 1 ते 1.25 चमचा इतकं घरगुती मसाला टाकते, चटणी बोलतात ह्याला आमच्यामध्ये. हळद टाकणार आहोत अर्धा चमचा इतकी. छान सगळं मिक्स करून घेणार आहोत. 1 ते 2 मिनटं व्यवस्थित असं हलवल्यानंतर, मसाला मिक्स केल्यानंतर लसूण खोबऱ्यामध्ये त्यामध्ये आपण तुरीची डाळ आणि वांग टाकणार आहोत. शिजायला जेवढं पाणी लागेल तेवढं घालणार आहोत. तुरीची डाळ शिजायला वेळ लागतो, वांग पण शिजायला वेळ लागेल. वांग्याच्या फोडी आहेत त्या वरती अशा तरंगतात, तर मध्ये मध्ये कालवण हलवायचं, नाहीतर मग वांग कच्चं राहण्याची शक्यता असते. बाकी सगळं कालवण. तर आता ह्याला एक मोठी उकळी काढून घेऊया. सेम प्रोसेस जसं शेवगाच्या शेंगाचं कालवण केलं तसंच. आणि मोठी उकळी आल्यानंतर मग गॅस मिडियम ते लो फ्लेम करून आपल्याला जवळजवळ 15 ते 20 मिनटं शिजवायचं आहे कालवण चांगलं. साधारण 10-1 मिनिटांनी चेहरा धुतलेला आहे, फ्रेश वाटतंय, व्यवस्थित वाटतंय, एकदम थंड थंड वाटतंय. शेवग्याच्या शेंगाच्या कालवणाच्या व्हिडिओवरती एका ताईंची कमेंट आलेली की सातारा स्पेशल कारळाची चटणी तेल घालून ती दाखवा म्हणून. तर लवकरच आपण ती दाखवू चॅनलवरती ताई. छानपैकी मोठी उकळी आलेली आहे वांग्याच्या कालवणाला. तर आता आपण गॅस मिडियम करूया.
एकदा छानपैकी मिक्स करून घेऊया. कुकर झालेला आहे इथे. इथे वांग्याचं कालवण शिजतंय. lal math साफ करून घेऊया, निवडून घेऊया. कालवणाची क्वांटिटी बघू शकता तुम्ही, रिड्यूस झाली आहे आणि तुरीची डाळ आपली शिजलेली आहे व्यवस्थित. आणि वांगं पण दाबून बघायचं असेल तुम्हाला तर दाबून बघू शकता, शिजलं व्यवस्थित. तर आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत त्यामध्ये. साधारण 2 ते 3 चमचे कूट टाकायचा, बारीक शेंगदाण्याचा कूट आहे. आणि जर कारळाचा कूट असेल तर तुम्ही कारळाचा कूट देखील टाकू शकता, त्याने पण टेस्ट खूप छान येते. कूट टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. थोडं 1 ते 2 मिनिटं ठेवणार आहोत आपण आणि नंतर मग बंद करून टाकणार आहोत. आपलं वांग्याचं कालवण रेडी आहे. झाकण ठेवणार आहोत. लाल माठच्या भाजीसाठी 5-6 लसूणच्या पाकळ्या घेतल्यात, 2च मिरच्या घेतल्यात कारण की एकच जुडी आहे लाल माठाची. तोडून घेऊया आणि थोडंसं आलं घेतलं. तर आता ह्याला छान आपण कुटून घेऊया. तर हे असं ओबडधोबड बारीक करून झालेलं आहे. चला आता भाजी दाखवते तुम्हाला लाल माठची कशी करते ते. लोखंडी कढई ठेवलेली आहे, तेल टाकणार आहोत आपण. तर तेल छान तापलंय, थोडंसं जिरं टाकूया त्यामध्ये, हिंग टाकूया थोडंसं. आणि लागलीच मी चवीनुसार मीठ सुद्धा टाकते. मीठ भाजीच्या अंदाजानेच टाकायचं, भाजी शिजल्यानंतर कमी होते. हे थोडंसं मिक्स करूया आपण. lal math छान भिजवत ठेवलेला आणि धुवून सुद्धा घेतला 3 वेळा. lal math टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. आता दिसते एवढी भाजी जास्त, पण शिजल्यानंतर एकदम कमी होईल. देठं सुद्धा भाजीची घेतलेली आहेत, कवळी कवळी देठं घ्यायची, देठामध्ये जीवनसत्व असतात बरीच. तर आता भाजी कढईच्या बाहेर गेली आहे टाकल्यानंतर पूर्ण. आता गॅस फास्ट केलेला आहे आणि थोड्या वेळानंतर मग साईज रिड्यूस होईल त्याची, शिजेल तसं तसं. गॅस फास्ट केला म्हणजे पाणी वगैरे सुटेल त्याला आणि त्या पाण्यामध्येच आपण त्याला शिजवून घेऊया. थोड्या वेळाने हलवून घेऊया. आता लगेच हलवता येणार नाही, भाजी बाहेर सांडते त्यामुळे. भाजी शिजते तोपर्यंत एका साईडला भाकरी करून घेते. तवा ठेवला त्यासाठी एका साईडला. थोडीशी अशी भाजीला बाजूने असं बुडबुडेसारखे यायला लागलं ना पाण्याचे, म्हणजे पाणी सुटलं ना की मग आपण त्याला हलवणार आहोत. बघा थोडं पाणी सुटलंय भाजीला.
भाकरी टाकून घेतली एका साईडला आणि एका साईडला भाजी शिजते. ते भाकऱ्या झालेल्या आहेत आणि इथे आपली भाजी शिजते, बऱ्यापैकी शिजत आली आहे, 5-1 मिनिटामध्ये शिजेल. आपण याच्यामध्ये कूट टाकून घेऊया. आपण याच्यामध्ये जाडं कूट म्हणजे मोठं कूट टाकणार आहोत. तर मग साधारण एक मोठा चमचा जाडं कूट टाकलं आणि बारीक कूट पण टाकते थोडंसं, अर्धा चमचा इतकं. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण भाजी. ही भाजी आमच्या दीदीला खूप आवडते. लाल माठाची भाजी, भाकरी आणि ताक, ताकासोबत ही भाजी तिला खूप आवडते. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे आणि आता हे पाणी आहे सगळं ते भाजीचं, ते आपल्याला आटवायचं आहे चांगलं. तर भाजीतलं पाणी सगळं आटलेलं आहे. त्यांना अशी सुकी भाजी आवडते, मला पाणी राहिलं तरी पण चालतं. तर छानपैकी आपली लाल माठाची भाजी तयार आहे आणि वांग्याचं कालवण देखील तयार आहे. मस्तपैकी भाकरी, त्याच्यावरती ही मस्तपैकी गरमागरम लाल माठाची भाजी, त्यासोबत हे छानपैकी असं गरमागरम वांग्याचं कालवण आणि भरपूर सारा कांदा. चला या जेवायला तुम्ही पण. कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना एकदम ताट? तोंडाला पाणी सुटलं ना? चला या तुम्ही पण जेवायला. लाल माठाची भाजी, छानपैकी वांग्याचं कालवण, ते पण लसूण खोबरं टाकून, ज्वारीची भाकरी आणि कांदा. तर आजचा व्लॉग इथेच एंड करत आहे. तुम्हाला आजचा व्लॉग कसा काय वाटला? दोन रेसिपी दाखवल्या मी, लसूण खोबरं वापरून वांग्याचं कालवण दाखवलं आणि लाल माठाची भाजी देखील दाखवली आहे. तर तुम्हाला दोन्ही रेसिपी कशा काय वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा आणि काही सजेशन असेल तर ते पण नक्की सांगा. मी नक्की नेक्स्ट टाईमपासून ते सजेशन इम्प्लिमेंट करेल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर NISHTHA'S ALL IN ONE चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा NISHTHA'S ALL IN ONE channel. चला बाय बाय, काळजी घ्या.